रायगड पालकमंत्रीपदावरून शिवसेना आणि राष्ट्रवादीमधील संघर्ष दिवसागणिक वाढत चाललेला आहे. त्याचाच नवा अध्याय पाहायला मिळालेला आहे. Sunil Tatkare यांचा जय महाराष्ट्र झाला असता असा हल्लाबोल रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांच्याकडून करण्यात आलाय. आता Sunil Tatkare यांची उलटी गिनती सुरू झाली असल्याचा थेट इशारा गोगावलेंनी दिलेला आहे. तर कर्जतचे आमदार Mahendra thorve यांनी Sunil Tatkare यांच्यासाठी पालकमंत्री पद म्हणजे सत्तेचा मलिदा असल्याची टीका केलेली आहे. Sunil Tatkare यांनी रायगडला लुबाडलं, ओरबाडलं तसंच सरकारी जमिनी लाटल्याचा गंभीर आरोपही Mahendra thorve यांनी केलाय. गोगावले थोरवे यांनी केलेल्या घणाघाती टीकेबाबत तटकरेंना विचारलं असता कोणी काही बोललं की त्यावर आपण बोलणं बंधनकारक नाही अशी प्रतिक्रिया तटकरेंनी दिली आहे.
धरलेला आहे. आतापर्यंत रायगडला ज्या पद्धतीने लुबाडलं गेलं, लुटलं गेलं, ओरबडून खायला गेलं असं म्हटलं तरी काय
ज्यांना या महाराष्ट्रामध्ये एक पण सीट आणता आली नव्हती ती सीट आम्ही इथं आणून दिली या रायगड कॉलेज नाही. हे कदाचित ते विसरले असतील. आता त्यांनी उलटी गिनती करायला सुरुवात करायची आहे, लक्षात ठेवा. आता उलटी गिनती म्हणजे मी नसतो, रविशेठ नसते, आमचा महेंद्र दळवी नसता, तिथं योगेश कदम नसते, हे आम्ही ती चौघांनी जर अशी थोडी जरी वाकडी मान वळवली असती ना तर हे 82,000 कुठल्या कुठं धुळीला वाऱ्यासारखे उडून गेले असते.
राजकीय व्याख्या त्यांची अशी आहे की पालकमंत्री पद म्हणजे सत्तेचा मलिंदा. शिवसेनेची राजकीय व्याख्या बाळासाहेबांनी अशी दिलेली आहे का शिवसेनेचं आणि शिवसेनेचं पद असेल किंवा राजकीय पालकमंत्री पद असो किंवा मंत्रीपद असो, शिवसेनेसाठी पद म्हणजे सेवा आहे आणि आम्ही सेवा करण्यासाठी पालकमंत्री पदाचा हट्ट धरलेला आहे. आतापर्यंत रायगडला ज्या पद्धतीने लुबाडलं गेलं, लुटलं गेलं, ओरबडून खायला गेलं असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. तटकरेंनी काही ठेवलं नाही, ना जमिनीने ठेवल्या, शासकीय जमिनी सुद्धा हडपून टाकलेल्या आहेत.
सर, भरत शेठ गोगावले म्हणतात ते की आपण भाजपमध्ये चाललेलं, मात्र फोनाफोनी करून आपण थांबलात, आपली उलटी गिनती सुरू आहे असं भरत गोगावले बोलतात.
कोण काय बोलतं त्याच्यावरती प्रतिक्रिया देण्याइतपत मी काय छोटा नाही आहे.
सर, मांसाहारावरून जो वाद सुरू आहे सर.
दोन
एक मिनिट, हा प्रश्न.
एक असं आहे की प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे. मला माझ्याबद्दल कोण काय बोलले हे मी ऐकलेलं नाही. एक ऐकल्याच्या नंतर त्याची प्रतिक्रिया काय द्यायची असेल ती त्या ठिकाणी दिली जाईल.
पण त्यांनी भाषणातून.
आणि याबाबत अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, पालकमंत्री पदावरून रायगडमध्ये शिवसेना विरुद्ध तटकरे वाद पुन्हा एकदा झाल्याचं सुरू झाल्याचं दिसतंय, त्यामुळे काय या संदर्भातल्या अधिक घडामोडी काय सुरू आहे सध्या रायगडच्या राजकारणामध्ये?
आपण बघतोय, जेव्हापासून राज्यातल्या पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली तेव्हापासून शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधला संघर्ष जो आहे रायगड जिल्ह्यात तो सुरू झालेला आहे आणि हा वाद काही शमताना दिसत नाही आहे. भरत गोगावले यांचे समर्थक रस्त्यावर आले आणि त्यानंतर आदिती तटकरे यांच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली. मात्र पालकमंत्रीपदाबाबत अद्याप कुठलाही निर्णय मुख्यमंत्री असतील किंवा राज्य सरकारने घेतलेला नाही. त्यामुळे शिवसेनेतली अस्वस्थता कुठेतरी वाढताना दिसत होती. आता अलीकडच्या काळामध्ये Sunil Tatkare आणि एकनाथ शिंदे यांची जी दिल्लीत बैठक झाली, या बैठकीमध्ये पालकमंत्री पदाच्या वादावर तोडगा निघाल्याचं सांगितलं जात होतं. मात्र सध्या तरी तसं काही झाल्याचं दिसत नाही. त्यामुळे शिवसेनेतली अस्वस्थता आता आणखी वाढते आहे. कालच्या मेळाव्यात भरत गोगावले असतील किंवा Mahendra thorve असतील यांनी ज्या पद्धतीनं Sunil Tatkare यांच्यावरती हल्ला चढवला त्यामुळे शिवसेना पालकमंत्रीपदासाठी आक्रमक असल्याचं दिसून येत आहे. Sunil Tatkare यांना केवळ सत्तेचा मलिदा चाखायचा आहे, त्याच्यासाठीच त्यांना पालकमंत्रीपद हवं आहे असा थेट आरोप जो आहे तो Mahendra thorve यांनी केलेला आहे आणि त्यामुळे शिवसेना पालकमंत्रीपदासाठी आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दुसरीकडे Sunil Tatkare मात्र या संदर्भात संयमी भूमिका घेत आहेत. ज्यांनी ज्यांनी माझ्या विरोधात आरोप केले त्यांच्या प्रत्येकाला त्याच्या आरोपाने उत्तर देण्यास मी काही बांधील नाही असं सांगत Sunil Tatkare यांनी या सर्व महत्त्वाच्या जे शिवसेनेतले नेते आहेत त्यांना कुठेतरी निग्लेक्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र पालकमंत्री पदाचा जो वाद आहे तो कधी संपणार हा प्रश्न आता अजूनही कायम असल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच प्रफुल्ल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.